श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जालना जिल्ह्याचं वार्तापत्र.
जालना ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेसला सुरुवात, जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 396 कोटी 49 लाख रुपयांच्या आराखड्यास मंजुरी.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर बाबासाहेब मस्के यांनी पाठवलेली ही माहिती.
जालना ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईपर्यंत धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली. यानिमित्त जालना रेल्वे स्थानकात केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री अतुल सावे यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी आणि रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र रेल्वे विभागाची 1,60,000 कोटींची विकास कामं सुरू असून राज्यातली सहावी वंदे भारत रेल्वे जालन्यातून सुरू झाली हे मराठवाड्यासाठी अभिमानास्पद असल्याचं फडणवीस यावेळी म्हणाले. 2014 ते 2023 या कालावधीत रेल्वे विभागानं वेगानं प्रगती केली असून मनमाडपासून छत्रपती संभाजीनगरपर्यंत रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाकरता 1000 कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता मिळाली असून मार्चपर्यंत कामास सुरुवात होईल. मनमाड ते जालन्यापर्यंतचं विद्युतीकरणही पूर्ण झाल्याचं केंद्रीय मंत्री दानवे यांनी यावेळी सांगितलं. वंदे भारत एक्सप्रेस जालना ते मुंबई हे 434 किलोमीटरचं अंतर 6 तास 50 मिनिटात कापणार असून या रेल्वेमध्ये 530 प्रवासी क्षमता आहे. केंद्र शासनाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सुरू करण्यात आलेली विकसित भारत संकल्प यात्रा सध्या जालना जिल्ह्यातून प्रवास करत असून गावागावांमध्ये यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या यात्रेच्या अनुषंगानं भोकरदन तालुक्यातल्या मलकापूर इथं केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत विशेष कार्यक्रम घेण्यात आला. केंद्र सरकारच्या विविध लोककल्याणकारी योजना संकल्प यात्रेच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात येत असून नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या ठिकाणी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून पंतप्रधानांनी नागरिकांशी संवाद साधला. विकसित भारत संकल्प यात्रा येत्या 25 जानेवारीपर्यंत जिल्ह्यातल्या विविध गावांमध्ये जाऊन केंद्र शासनाच्या योजनांची माहिती ग्रामस्थांना देणार आहे. दरम्यान, आयुष्मान भारत मिशनचे महाराष्ट्र समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेऊन आयुष्मान कार्ड नोंदणीला गती देण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत वर्ष 2024-25 या आर्थिक वर्षात करावयाच्या विविध विकास कामांकरता 396 कोटी 59 लाख रुपयांच्या प्रारूप आराखड्यास जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात पालकमंत्री अतुल सावे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. सर्व विभागांनी विकास कामांसाठी प्राप्त झालेला 100% निधी वेळेत खर्च करावा, कामं दर्जेदार करावीत अशा सूचना सावे यांनी दिल्या. बैठकीस उपस्थित केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी जलजीवन मिशनच्या कामांचा आढावा घेऊन मंजूर कामं वेळेत करण्याच्या सूचना केल्या. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य प्रशासकपदी शिवसेना शिंदे गटाचे उपनेते तथा माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांची तर उपमुख्य प्रशासकपदी भाजप जालना विधानसभा प्रभारी भास्कर दानवे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बाजार समितीवर नियुक्त या अशासकीय प्रशासकीय मंडळात अन्य 14 जणांचा समावेश आहे.
आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्षानिमित्त अन्न औषध प्रशासन, जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय आणि जालना एज्युकेशन सोसायटी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं JES महाविद्यालयाच्या मैदानावर 2 दिवसीय भरडधान्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. निरोगी शरीरासाठी भरडधान्य अत्यंत गरजेचं असून दररोजच्या आहारात भरडधान्यापासून बनवलेले पदार्थ जरूर खावेत, असं आवाहन विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी यावेळी केलं. महोत्सवात लावण्यात आलेल्या स्टॉल्सवर नागरिकांनी खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत विविध उत्पादनांची माहिती जाणून घेतली. यानिमित्त विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धाही घेण्यात आल्या. मराठा समाजाच्या अनेक ठिकाणी लाखो नोंदी सापडलेल्या आहेत. सरकारला कायदेशीर आधार असून मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण देण्यात काय अडचण आहे, असा सवाल मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करताना उपस्थित केला. मराठा आरक्षणाच्या उपसमितीची बैठक पार पडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री गिरीश महाजन, आमदार बच्चू कडू यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जरांगे यांच्याशी ऑनलाईन संवाद साधला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी शासनाकडून सुरू असलेल्या प्रयत्नांची माहिती दिली. मनोज जरांगे सध्या गोदाकाठच्या गावांचा दौरा करत आहेत. केंद्रीय पथकानं जालना जिल्ह्यातल्या दुष्काळी स्थितीची पाहणी केली. या पथकानं भोकरदन तालुक्यातल्या जुई धरण, पंढरपूरवाडी, हसनाबाद, फुलेनगर, पिंपरी या गावालगत असणाऱ्या शेतातील पिकांची पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी चर्चा करून पीक परिस्थिती आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. दरम्यान जालना जिल्ह्यातल्या 8 तालुक्यातल्या 971 गावांमधील खरीप पिकांची सुधारित अंतिम पैसेवारी जिल्हा प्रशासनानं जाहीर केली असून 971 गावांची पैसेवारी 50 पैशांपेक्षा कमी आहे. अत्यल्प पावसामुळे झालेल्या सुमारे 4 लाख हेक्टरवरील पिकांच्या नुकसान भरपाईसाठी 382 कोटी रुपयांची गरज असल्याचा अहवाल जिल्हा प्रशासनानं वरिष्ठ पातळीवर पाठवला आहे. जिल्ह्यात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली.
जालना जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते बाबासाहेब मस्के. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.